राजकारणात जाऊन काय मराठ्यांचं वाटोळ करू? अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. 100-150 नेत्यांसाठी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळ करणार नाही. विधानसभा निवडणुकीचा निर्णय विचारपूर्वक घेणार. 29 तारखेला मराठ्यांची अंतरवाली बैठक घेणार. या बैठकीनंतर उमेदवारांच्या मुलाखती घेणार जरांगे. सगळे एकत्र येऊ, पण निवडणूक अपक्षच लढू, कुणीही फुटणार नाही. कोणत्या नेत्यामागे किती लोक हेही मी पाहणार जरांगे. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील आज दिनांक 16 शुक्रवारी रोजी 12 वाजता मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. 100-150 नेत्यांसाठी मी 6 कोटी मराठ्यांचं वाटोळ करणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ते अंतरवाली सराटी येथे बोलत होते. विधानसभा निवडणुकीचा निर्णय विचारपूर्वक घेणार असल्याचं देखील जरांगे यांनी स्पष्ट केलं. 29 तारखेला मराठ्यांची अंतरवालीत बैठक घेणार असून या बैठकीचं ठिकाण आज निश्चित केलं जाईल. या बैठकीनंतरच उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील. तुर्तास फक्त इच्छुकांकडून डाटा स्वीकारला जाईल, असं जरांगे म्हणालेत. सगळे एकत्र येऊ, पण निवडणूक अपक्षच लढू, कुणीही फुटणार नाही. मात्र सोबत येणाऱ्या नेत्यामागे किती लोक आहेत हेही मी पाहणार आहे, असंही जरांगे म्हणालेत.
निवडणुका लढायचा निर्णय जर ठरला बैठकीमध्ये, तर तिसरी आघाडीमध्ये ते यांच्यासोबत जाणार की स्वतंत्र उभे करणार, कशी तुमची भूमिका आहे?
मला वाटतंय आता ते होईल वेळेवर, काय होतं ते 29च्या नंतर, पण वाटतंय ते आघाडी काही नसावी. आपले सरसकट सगळ्यांनी एकत्र यायचं आणि अपक्ष दणका भरा. ताण राहत नाही लोकांना पण, कोणत्या पक्षाचा नाही, कशाचा नाही, कशाचा नाही. अपक्ष वगैरे काही होत नाही, कोणी फुटत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही होत. पण खूप विचार करून करणार मी निर्णय घ्यायचा, म्हणजे मी असा घेणार नाही. नेते त्यांना त्यांचा समाज बी स्वीकारणार आहे का हेही बघणार आहे. कोणत्या जाती धर्माचे नेते त्यांना त्यांचा समाज स्वीकारणार आहे का हे सुद्धा बघणार आहे. नुसते नेत्याचीच फळी गोळा झालेली आहे मोठी आणि खाली माणसंच नाही, असंही माझ्याकडून होणार नाही. दुसरी गोष्ट सांगतो यातली, 100-150 लोकांसाठी मी 6 कोटी मराठींचं वाटलं नाही करू शकत. नुसत्या निवडणूक लढायच्या लढायच्या आणि यातला सगळा बिगारा करून असंही माझ्याकडून होणार नाही. सगळ्या जातीचे समीकरण जुळतायत का तर ते निर्णय होणार आहे. कारण कुठलीच एक जात या राज्यात निवडून येऊ शकत नाही, त्याला समीकरण जुळावे लागणार आहेत. आणि समाजाने एवढा मोठा लढा उभा केला, एवढा विश्वास ठेवला, एवढं मोठं यश संपादन सुद्धा केले, ते राजकारणासाठी जायला नको, राजकारणासाठी जायला नको ते. त्याच्यामुळे मी विचारपूर्वक पाऊल उचलणार आहे. कारण निवडणूकच ही अजेंडा नाहीये ना महत्वाचा. कारण आंदोलन करून सुद्धा मराठी न्याय मिळू शकतो. त्यामुळे त्या राजकारणात जाऊन जर समीकरण जुळत नसले तर राजकारणात जाऊन काय समाजाचं वाटोळ करू? मला हे सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणार आहे. मुलाखती 29 ऑगस्टच्या नंतर घेणार आहेत. काय ठरल्याच्या नंतर निवडणूक लढायची का पाडायचे या संदर्भात निर्णय झाल्याच्या नंतर त्या मुलाखती. आता फक्त आपण आढावा घेतोय, डाटे घेतोय त्यांच्याकडून, त्यांचा वैयक्तिक डाटा, मतदारसंघाचा डाटा, त्यांनी केलेले कामं, सामाजिक राजकीय काय काय कामं केले, गोरगरिबांचे काय कामं केले, सगळ्या जाती धर्मांचे काय केले, शेतकऱ्यांचे काय केले, या कामाचा आपण आढावा घेतो. एकूण संख्येबद्दलचा आढावा घेतोय, कोणता मतदारसंघ आहे त्याचा आढावा घेतोय, जिल्हा कोणता आहे, सगळे एकूण त्याची सामाजिक परिस्थिती काय, लोकांचं म्हणणं काय, हे सगळा आढावा आपण त्यांच्याकडून सध्या घेतोय. जर त्यांना वेळ पण दिला जातो, प्रश्न पण सोडवले जाते. बाकीच्या गोरगरीब मराठा, मुस्लिम, दलित, बारा बलुतेदार यांचं ऐकून, मायक्रो ओबीसीचं ऐकून घेतलं जात नाही, त्यांचा वेळ नाही, ते फक्त त्यांचं म्हणणं ऐकून घेते, त्यांना जास्त ते गरजेचं, बाकीच्या जाती त्यांना गरजेच्या नाहीत, त्याच्यामुळं त्यांना उलथं पालथं करणं गरजेचं आहे.
एकूण.